Sanej Ayurvedic food supplement and medicine. आज डॉक्टरांच्या देशव्यापी संप. संपादरम्यान काय सुरू आणि काय बंद राहणार? कोलकाता येथील आरजी कार मेडिकल कॉलेजमधील प्रशिक्षणार्थी डॉक्टरवर झालेल्या क्रूर बलात्कार आणि हत्या प्रकरणानंतर देशभरातील डॉक्टर आक्रमक झाले. या घटनेनंतर आंदोलन करत असलेल्या विद्यार्थ्यांवरील हिंसाचाराच्या निषेधार्थ इंडियन मेडिकल असोसिएशनने 17 ऑगस्ट रोजी शनिवारी 24 तासांचा देशव्यापी संप जाहीर केलाय. शनिवार सकाळी 6 ते रविवार सकाळी 6 वाजेपर्यंत संप सुरू राहणार आहे. आयएमएनं या त्यांच्या संपाला जनतेने पाठिंबा द्यावा आणि सहकार्य करावे असं आवाहन केलंय. संपादरम्यान काय सुरू आणि काय बंद? रुग्णालयातील बहुतांश विभाग बंद राहतील. नियमित बाह्य रुग्ण विभाग, ओपीडी आणि वैकल्पिक शस्त्रक्रिया बंद राहतील. आपत्कालीन काळजी आणि गंभीर उपचारासह अत्यावश्यक सेवा चालू राहतील. कोणत्याही तातडीच्या वैद्यकीय गरजा पूर्ण करण्यासाठी अपघाती सेवा कार्यरत असतील. या संपाचा परिणाम सार्वजनिक आणि खाजगी रुग्णालयातील सर्व भागांवर होईल. इंडियन मेडिकल असोसिएशन काय म्हणाले? इंडियन मेडिकल असोसिएशनचे सरचिटणीस अनिल कुमार जे नायक यांनी सांगितले की सर्व सदस्य संपात सहभागी होतील आणि केवळ आपत्कालीन सेवा सुरू राहतील. ते म्हणाले की सर्व आयएमए सदस्य उद्या संप पाळतील, फक्त आपत्कालीन संप आणि अपघाती सेवा उपलब्ध असतील. 3 दिवसांपूर्वी आम्ही केंद्रीय आरोग्यमंत्री जे. पी. नड्डा यांच्याशी डॉक्टरांवरील हल्ल्यांना आळा घालण्यासाठी कायद्यांवरती बोललो आणि ते खूप सकारात्मक होते. सीसीटीव्ही कॅमेराच्या सुरक्षा आणि व्यवस्थापनाबाबत एनएमसीने परिपत्रकही जारी केले. सुरक्षा असेल तर आम्ही ड्युटी करू असं आमचं म्हणणं आहे. आज 60%पेक्षा जास्त महिला डॉक्टर आहेत असं देखील ते म्हणाले. ही करो या मरो परिस्थिती, अनिल कुमार जे नायक. अनिल कुमार जे नायक यांनी सांगितलंय की आम्ही पीडितेच्या कुटुंबाला भेटलो, त्यांना हॉस्पिटल प्रशासनाने वाईट वागणूक दिली. आम्ही राष्ट्रीय महिला आयोगाला कोलकात्याला भेट देण्याची विनंती करतो. आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटू शकलो नसलो तरी आमच्या मागण्या आम्ही मांडल्यात, ज्यात महिलांची सुरक्षा आणि सुरक्षा यांचा समावेश आहे. देशभरातील सर्व कनिष्ठ आणि निवासी डॉक्टर संपावर आहेत. ऐक्यासाठी हा निर्णायक क्षण आहे आणि करो या मरोची ही परिस्थिती आहे असं देखील ते पुढे म्हणाले. Paras mobile accessories and electronics, mobile व टीव्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Pacha Peth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.